तुमचा परिचय?
मी शारदाताई पांढरे, मेंढपाळ विकास समिती सदस्य, महाराष्ट्र राज्य.
आता हे तुम्हाला घटना कशी कळली?
घटना मला सकाळी फोन आला मेंढपाळांचा.
हं, हं.
हे बारामतीहून आलेले मेंढपाळ आहेत.
हं, हं.
हे आपले पोटाची खळगी भरण्यासाठी रानोरान फिरणारे मेंढपाळ. म्हणजे बारामती कुठं राहिली आता तुम्ही विचार करा, संभाजीनगर कुठं राहिलं. असे महाराष्ट्रभर माझे मेंढपाळ फिरत असते. आणि ही घटना काही पहिली घटना नाही आहे. मेंढपाळावर हल्ले हे सतत होत असतात. म्हणजे ह्या महिन्यात 2-3 झाले असतील ना? तुम्हाला किती झाले आपल्याला?
आपल्याला
हां, ह्या महिन्यामध्ये 2-3 हल्ले झालेत असे संभाजीनगर जिल्ह्यामध्येच. मी शासनाला एवढीच विनंती करते की मेंढपाळांसाठी एक स्वतंत्र कायदा म्हणजे करायलाच पाहिजे, कारण जेणेकरून हे मेंढपाळावर होणारे अन्याय हे थांबेल. आणि माझा मेंढपाळ जो बिचारा रात्रंदिवस भटकती करतोय त्यांना कुठले संरक्षण नाही आहे आणि त्यांचे संरक्षणासाठी शासनाने तातडीने यात गांभीर्याने लक्ष घालावं.